हाय हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आजचा व्हिडिओ थोडा खास आहे, थोडा वेगळा आहे. आजचा व्हिडिओ आहे आपल्या पॅरेंट्स लोकांसाठी, थोडाफार समजून घेण्यासाठी, काही चेंजेस करण्यासाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन पिढ्यांमधलं अंतर थोडं कमी करण्यासाठी माझा हा छोटासा प्रयत्न, माझा खारीचा वाटा. तर आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या पॅरेंट्सना हा व्हिडिओ नक्की दाखवा. जर अजून तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल पहिला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तसेच आपल्या परिजनांना आणि आपल्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. तर चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्ही पक्ष्यांचं बघितलं असेल आयुष्य, तर पक्षी काय करतात, तर पक्षी जेव्हा पावसाळा जवळ येतो तेव्हा हळूहळू काड्या काड्या वेचून एक घरटं बांधतात आणि त्या घरट्यामध्ये ते पावसाळ्यापुरता निवारा साधतात, त्या निवाऱ्यात ते राहतात. आणि जसा पावसाळा निघून गेला की ते त्या घरट्यातनं बाहेर पडतात, ते घरटं ते स्वतःच मोडून टाकतात आणि ते अनंतात विहार करायला मोकळे होतात. पुन्हा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी जातात, दुसऱ्या ठिकाणी जातात, तिथे कधीतरी पुन्हा घरटं बांधतात. असे ते सतत विहार करत असतात, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी प्रवास करत असतात. असंच मित्रांनो माणसाचं सुद्धा आहे. सर्वात असं म्हटलं जातं, असं पूर्वापार पिढ्यांपासून एक असं महत्त्वाचं म्हटलं जातं, ते म्हणजे की निसर्ग हा सर्वात मोठा गुरु आहे. तर निसर्गाकडून जे शिकायला मिळतं ते कुठेच नाही शिकायला मिळत. आणि निसर्ग आपल्याला जगायला शिकवतो, निसर्ग खरा गुरु आहे. निसर्ग आपल्याला शिकवतो की ॲक्च्युअल लाईफ कशी जगायला पाहिजे. तर जे आपण मनुष्य मंडळीमध्ये आपण बघतो की आपले पॅरेंट्स किंवा आपले जे वडीलधारी माणसं असतात त्यांचं एक कायम एक का कानावर पडणारं वाक्य असतं, ते म्हणजे तुझ्यापेक्षा चार पावसाळे मी जास्त बघितले आहेत, तर तू मला काय शिकवणार, तू मला समजवू नकोस, मी जे सांगतोय ते तुला करायला पाहिजे. असं आपल्या वरिष्ठ मंडळींकडून आपल्या पिढीला सततचं एक बोचणं मांडलं जातं. ते कधीकधी ते ते सुद्धा राईट असतील, पण मी असं म्हण इथे म्हणू इच्छितो की की कायम आम्हीच चुकीचे असतो असं पण नाही ना. दोन हा दोन पिढ्यांमधला गॅप आहे, दोन पिढ्यांमधला जनरेशन थोडासा गॅप आहे, दोन पिढ्यांमधल्या विचारसरणीतला फरक आहे, पण तो कुठेतरी एक सुवर्णमध्ये साधला गेला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, हे बघा, हे मोठं झाड आहे, ह्या मोठ्या झाडाचं जे फळ, हे झाड पहिलं छोटं होतं, ते नंतर फुलायला लागलं, त्याला फुलं पानं लागली, त्याला फळं आली. तर ही जेव्हा फळं त्याला लागली तेव्हा त्या झाडाच्या मनात पहिला विचार काय आला असेल, तो निसर्ग आहे, तो आपला आपल्या मनुष्यासारखा स्वार्थी नाही आहे. तर त्या झाडाच्या मनात हा कायम हाच विचार असणार की माझ्या फळ झाडाचं फळ फळ त्या फळातली जी बी आहे ती कायम माझ्या झाडाच्या खाली न पडता जितका लांब पडता येईल तितकी लांब पडावी. का ते झाड असं विचार करतं, का सांगू शकाल? कारण त्या झाडालाही माहीत असतं की जितक्या लांब माझ्या झाडाची बी पडेल तितकी ती ग्रो होईल, तितकी ती वाढेल. जर माझ्या झाडाची बी जर माझ्या झाडाखाली वा खाली पडली तर तिला वाढू शकणार, कारण मोठ्या झाडाखाली छोटं झाड कधीच वाढू शकत नाही, ते कधीच ग्रो होऊ शकत नाही.
तसंच आपले आईवडील किंवा आपली वरिष्ठ मंडळी यांनी थोडं, जसं आता मगाशी मी पाखरांचं एक्झाम्पल दिलं, पाखरं पिल्लांना जन्म घालतात, पिल्लांना जन्म घालतात, पण त्यानंतर जेव्हा त्यांना पंख येतात तेव्हा पिंक जेव्हा त्यांच्या पंखांनी ते इनफ थोडेसे उडू शकतात, अशा वेळी ते आपल्या पिलांना सोडून निघून जातात. का? कारण त्या पिलांना स्वतःला स्वतःच्या पंखांना त्यांच्या बळ देण्यासाठी, त्यांना स्वतःचा स्वतःचा मार्गस्थ होण्यासाठी, स्वतःचा जगण्यासाठी. पुरातन काळात जरी तुम्ही गेलात तरी बघू शकता, श्रीकृष्णाने आपल्या आयुष्यातला जास्त जो काळ आहे तो त्याच्या जन्मस्थानी मथुरेला न घालवता बाकी ठिकाणी जास्त घालवला आहे. बाकी ठिकाणी त्याने कर्म त्याचे केलेले आहेत जास्त, तर त्याच्या आयुष्यातला महत्त्वाचा काळ हा गोकुळात गेलेला आहे. तर पुरातन काळापासून ह्याचे पुरावे आहेत. निसर्ग पण ह्याचं पूर्ण पूर्ण पूर्णपणे साक्ष देतो की कसं जगावं. त्याच्यामुळे आपली मुलं मोठी झाली की त्यांना सोडून दिलं पाहिजे, त्यांना त्यांच्या विचारांनी त्यांच्या विचारांनी जग जगायला दिलं पाहिजे. नेहमीच त्यांच्यावर जर तुम्ही कुरघोडी करायला गेलात तर ते नाही ग्रो होऊ शकणार, ते कधीच आयुष्यात मोठे होऊ शकणार नाहीत. इथे आपला मनुष्याचा कुठेतरी स्वार्थ, कुठेतरी मोह आडवा येतो. मनुष्यच हा एकमेव प्राणी आहे जो स्वार्थी आहे आणि जो लालच करतो. हे झाड, हे पशु पक्षी, हे पूर्ण निसर्ग यांना कसं लालच नसतो, कसलीच मोहमाया नसते. ते आपल्या पुढच्या पिढीला, पुढच्या आपल्या बाळाला, पुढच्या पिल्लांना सोडून देतात त्यांना जगण्यासाठी. मान्य, ह्या झाडाची बिया काही काही गुरंढोरं खातील, काही रो कुठेतरी रोपली जातील, कुठे काही नष्ट होतील, पण जी काही कुठेतरी रुजतील, जगतील, ती झाडं मोठी होतील, बहरतील आणि ती स्वतःच्या वेगाने बहरतील, स्वतःच्या ढंगाने बहरतील आणि ती स्वतःचं एक आयुष्य जगतील आणि स्वतःचं एक विश्व तयार करतील, स्वतःचं एक मोठं जंगल तयार करतील. त्यासाठीच आत्ताची जी पिढी आहे त्यांना पण स्वतःचे विचार पण मांडायला द्या, पूर्णपणे त्यांना डावलू नका, त्यांना त्यांच्यावर स्वतःच्या मतांनी कुरघोडी करू नका. तुमचं मतसुद्धा महत्त्वाचं आहे, ते पण घेतलं जाईलच, पण त्यांच्या मतांनासुद्धा तितकाच आदर द्या. हीच एक कळकळीची विनंती माझी मागच्या पिढीला पूर्णपणे आहे, हात जोडून. तर आजचा व्हिडिओ नक्कीच समजला असेल सर्वांनी. पुन्हा एकदा व्हिडिओ बघा, पॅरेंट्सना आपल्या नक्की व्हिडिओ दाखवा. तर असाच एखादा व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू आपल्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mind Magic, where the change begins. Radhe Radhe मित्रांनो.